काल संध्याकाळी पाच वाजता विधानसभा निवडणुकीच्या तोफा थंडवल्या असून उद्या होत असलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रशासकीय तयारी पूर्ण झाली असून निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस व महसूल प्रशासन सज्ज झाले आहे. गेल्या पंधरा दिवसापासून बागलाण विधानसभा मतदारसंघात प्रचाराचा धुराळा उडाला होता. काल सायंकाळी पाच वाजता निवडणूक प्रचाराचा धुरळा थंडावला. उद्या सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत निवडणूक प्रक्रिया चालणार आहे. बागलाण तालुक्यातील सर्वच मतदान केंद्रावरती पोलीस कर्मचारी, निवडणूक कर्मचारी यांची सर्व साधन सामुग्री घेऊन रवानगी करण्यात येत आहे. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी मालेगाव ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तर निवडणूक निर्णय अधिकारी कल्पना ठुबे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार कैलास चावडे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभागाने मतदान प्रक्रियेचे सूक्ष्म नियोजन केले आहे. बागलाण विधानसभा निवडणुकीच्या विविध टप्प्यावरील कारवाई पूर्ण करण्यात आली असून महसूल यंत्रणा विधानसभा निवडणुकीसाठी पूर्णपणे सज्ज झाली आहे. बागलाण तालुक्यातील सर्व नऊ मतदार, वयोवृद्ध, दिव्यांग मतदार यांनी उद्या आपले राष्ट्रीय कर्तव्य म्हणून मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावे असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा बागलाणचे प्रांत अधिकारी कल्पना ठुबे यांनी केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.